मला ही ही बातमी मी टी व्हीवर पाहिली आणि ही जी काही वाऱ्यासारखी बातमी आता अख्ख्या महाराष्ट्रात पसरते मला अनेक लोकांचे फोन यायला चालू झाले आणि मी ताबडतोब आमच्या उल्हास भोईर यांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही सगळे तिथे पोचा मी पण येतोय आता इथे आल्याच्या नंतर त्या मुलीची जी काही शारीरिक परिस्थिती आहे त्याच्यावरनं ह्या माणसाला शोधून करून शोधून मारला पाहिजे कारण त्या बिचारीच्या ऑलरेडी जीवात काही नाही आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी तिला मारलेला आहे तो माणुसकीला कालिमा भासण्यासारखी ती गोष्ट आहे आणि म्हणूनच आता आम्ही तिला पाहिलंय खरं तर तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्याची गरज आहे आणि कालपासून ती त्याच परिस्थितीच आहे त्याच कपड्यांमध्ये आहे तिचं एवढं छातीत पाठीत एवढं दुखतंय की कालपासून तिने कपडे देखील बदलले नाहीत त्या मुलीनी सो त्या मुलीला आता आम्ही हॉस्पिटलला ॲडमिट करतोय आणि तिची पुढची जी काय मेडिकल हॉस्पिटलची जबाबदारी असेल ती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून ती जबाबदारी उचलणार आहोत कमी कमी हा वाद जो आहे तो मराठी आणि अमराठी नाहीये हा रिसेप्शनच्या डॉक्टर मी परत सांगतो विषय मराठी अमराठी म्हणून आम्ही ते आलेलोच नाही एखाद्या मुलीला असा मारू कसा शकतो अशा पद्धतीने मारतात आणि त्यांनी काय सांगितलं तिला त्यांनी त्या मुलीने त्याला काय सांगितलं आतमध्ये कोणीतरी आहे थांबा याच्यावर असं मारतात एक तर त्या मुलीकडे पाहिल्याच्या नंतर तिला मारावं का किंवा तिच्या हात उचलावं का हा प्रश्न आहे आता अशा अनेक अनेक गोष्टी घडतात आम्ही पहिल्यामुळे हात उचलतो का मी परत सांगतो मनसेने उडी घेतली त्या मुलीसाठी एखाद्या मुलीला अशा प्रकारे मारणार असाल तर मनसे सतत उड्या घेत राहील आम्ही शांत बसणार नाही आणि अमराठी मराठी हा विषय जर एखादा बाहेरनं आलेला मुलगा आमच्या मुलीला अशा प्रकारे मारत असेल तर आम्ही का गप बसायचं आता आम्ही एखाद्याला मारलं तर ते झारक युपी बिहारला बसून त्यांचे राजकीय नेते ट्विट करतात ना त्यांच्या लोकांसाठी आम्ही आमच्या लोकांसाठी यायचं नाही का आम्ही आमच्या लोकांसाठी बोलायचं नाही का त्यांना जर वाटतं हजार बाराशे किलोमीटर लांब राहून की आमच्या एखाद्या पोराला त्याची चुकी असताना मारलं ही तर पोरगी आमची आहे आमच्या शहरात राहते तिच्या शरीरात काय नाहीये तिला आई वडील नाहीयेत तीन लहान बहिणी एकत्र मिळून काम करतात आणि स्वतःच घर चालवतात अशांसाठी आम्ही उभं राहायचं नाही का जर युपी बिहार मधला त्यांची लोक जर त्यांच्या लोकांसाठी उभी राहणार असाल तर ही आमची मुलगी आहे तिच्यासाठी आम्ही उभे राहणारच फोटो आहेत त्याचे तलवार वगैरे घेऊन तो फिरत असलेले किंवा त्यांनी सोशल मीडियात फोटो ठेवलेला आहे गुंड प्रवृत्तीचा दिसतोय आपली भूमिका काय असणार त्याने ज्या पद्धतीने तिला मारलंय ना त्या मारणार एखादा गुंडच करू शकतो मी ज्यावेळेला मारताना पाहिलं त्यावेळेला माझ्या सहकार्यानं मी म्हटलं की हा साधा सुद्धा नाहीये कारण ज्या पद्धतीने तो तिला बुक्के मारत होता आणि खेचत होता लाता मारत होता हे नॉर्मल कोण नाही वाढू शकत एखादा या सगळ्या क्षेत्रात असलेलाच माणूस अशा प्रकारे एखाद्या मुलीला मारू शकतो तर हा हार्डकोर क्रिमिनल असावा याचा गुन्हेगारी रेकॉर्ड असावा शंभर टक्के आम्हाला रात्री साडेतीन वाजता घरनं उचलता ना ज्यावेळेला आम्हाला उचलता त्यावेळेला आम्ही मराठी भाषेसाठी तिथल्या स्थानिक लोकांसाठी आंदोलन करत असतो जर आम्हाला जर उचलत असाल तर हे लोकांना या अशा क्रिमिनल लोकांना उचलायला तुम्हाला किती वेळ लागला पाहिजे आता त्या मुलीला ताबडतोब करण्याची गरज आहे कारण कालपासून म्हणजे आता जवळजवळ चोवीस तास होऊन गेले ती मुलगी त्याच त्रासात आहे तशाच प्रकारच्या दुखण्यात तिच्या छातीवर तिच्या पायावर डाग आलेले आहेत आणि मला वाटतं तिला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणं गरजेचं आहे मी ती जशी आता बोललो ती बोलली की दादा मला ऍडमिट करणं ऍडमिट करा व्हावं लागेल कारण मला आता तिला जो काही पेन आहे तो तिला सहन होत नाही तिला ती ज्या पद्धतीने खंत व्यक्त केली किंवा दुःख व्यक्त केलंय की तिची फक्त चुकी नाही फक्त बाहेर बस एवढं परत बाहेरपास तिच्या बिचारीची काही चुकी नाही तिने फक्त एवढंच सांगितलं की आतमध्ये डॉक्टरांकडे कोणीतरी बसलंय तुम्ही पाच मिनिटं थांबा या गोष्टीचा त्याला राग आला आणि त्या गोष्टीवर त्यांनी मारलंय आता असं समजा की त्या मुलीने त्याला आत सोडला तर त्या डॉक्टरने सोडलं असतं का त्याने हिला कामावर काढलं असतं दोन्ही बाजूनी मराठीच मुलीचं झालं असतं कल्याण डोंगरीमध्ये ही परप्रांतीची दादागिरीची तिसरी घटना आहे ही अशा प्रकारे देवपूजा असेल किंवा सोसायटीची सतनांची पूजा असेल आणि आताही प्रकार घडलेला आहे या सगळ्यांकडे आता मनसे घडणं कशा प्रकारचं मी तुम्हाला सांगतो याला जबाबदार इथले राजकीय नेते त्यांना त्यांना त्यांचा त्यान मतदारसंघ टिकवण्यासाठी त्या लोकांनी या लोकांची भरती करून ठेवलेली आहे आणि त्यांना असं वाटतं की मतदान आम्हाला करणार आम्ही निवडून येणार आणि म्हणून यांना आसरा देतात ती लोक आणि त्यांच्यामुळेच त्यांच्या लाचारीमुळेच हे लोक इथे माजलेले आहेत त्यांना माहिती आहे की आम्हाला आम्ही इथे काही केलं तरी आमचे राजकीय पुढा घेणार आम्हाला वाचवणार त्यांना काही फरक नाही पडत की तुम्ही कुठल्या मराठी माणसाला मारला कुठल्या गरीब मुलीला मारला त्यांचं काही घेणं देणं नसतं त्यांचं घेणं देणं फक्त मताची असतं आणि त्या राजकीय नेत्यांमुळे आजची ही परिस्थिती महाराष्ट्रावर उडावलेली आहे नगरी नगरी युट्यूब चॅनल शेअर करा सबस्क्राईब करा डोकं खाजवा घंटी वाजवा लाईक करा पुढं पाठवा कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरी नगरी युट्यूब चॅनल पांढऱ्याचे पांढरे काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे